भावांनो, कायदेशीर बोलताना पहिली पायरी सगळ्या लक्षात ठेवा. सगळे तुम्ही प्रशिक्षित झालं पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे. पहिला मुद्दा सांगत आहे, डोक्याच्या खिडक्या उघडा, जे सांगत आहे ते ऐका. पहिला मुद्दा कायदेशीर, हम धनगर है. कौन है? हम कौन है? हम कौन है? दुसरा मुद्दा, दुसरा मुद्दा, सगळे शांत बसले तर बोलणार, नाही तर नाही बोलणार. दुसरा मुद्दा कायदेशीर, दुसरा कायदेशीर मुद्दा नोंद करा. हम क्रिमिनल ट्राइब है, क्रिमिनल ट्राइब है, क्रिमिनल ट्राइब है. लक्षात ठेवा. बोला. ऐका, सगळेजण ऐकायला ना? साला का मीडियावाला भलतच काहीतरी करतील. इनका भी भाव बहुत कम भरोसा करना. ऐका, क्रिमिनल ट्राईबचा अर्थ असा असतो, इंग्रजांच्या काळामध्ये जे समुदाय, जे वर्ग आदिवासी आदिम आहेत, त्या वर्गांना इंग्रजी हुकमतीमध्ये अठराशे शतकामध्ये अठराशे शतकामध्ये क्रिमिनल ट्राईब म्हणलं गेलं आणि ते क्रिमिनल ट्राईब म्हणजे दुसरे तिसरे कोई नाही, हम धनगर है. अरे हम धनगर है, क्रिमिनल ट्राईब आहोत. क्रिमिनल ट्राईब जे आहेत त्या ट्राईब्सला देशभरामध्ये, भारताच्या सगळ्या सीमांमध्ये, हिंदुस्थानाच्या सगळ्या सीमांमध्ये, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत माझ्या क्रिमिनल ट्राईब्सला काय संबोधलं गेलंय तर ते शेड्यूल ट्राईब संबोधलं गेलेलं आहे. आणि जेव्हा संविधानिक दृष्ट्या आम्ही अनुसूचित जमाती आहोत तर डंके की चोट पे धनगर एस टी है, धनगर एस टी है, धनगर एस टी, अरे धनगर एस टी, अरे धनगर एस टी, अरे धनगर एस टी, अरे धनगर एस टी. हे आपण आहे ना कार्यशाळा घेत आहोत, संविधानाचं शिक्षण घेत आहोत, हे मुद्दे लक्षात ठेवायचे. आता तिसरा मुद्दा, म्हणे आमच्या धनगर भावांकडे काही एक दोन भावांकडे गाड्या आल्या, आम्ही कडक कपडे घातले तर म्हणे धनगर कैसा क्या बोले, मागासवर्गीय होऊ शकतं म्हणे. तुलना करायला लागले. ज्यांच्या शेत्या होत्या शेकडोना होत्या, आमच्याकडे आमच्याकडे मेंढ्या होत्या, आमच्याशी तुलना करायला लागले. आता मुद्दा लक्षात ठेवा, तिसरा मुद्दा, आमच्या एक दोघांकडे गाड्या असतील, आमच्या एक दोघांकडे ट्रॅक्टर असतील, परंतु भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने स्पष्टपणे एक जजमेंट पाच न्यायमूर्तींनी मिळून दिली. ती जजमेंटचं नाव ध्यानात ठेवा. काय नाव आहे? जर्नल सिंग. जजमेंटचं नाव काय? जजमेंटचं नाव काय? जजमेंटचं नाव काय? जजमेंटचं नाव काय? आता न्यायाधीशांचं नाव सांगतो. न्यायाधीशांचं नाव रोहिंटन नरीमन, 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 नरीमन. न्याय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय? सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय? सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय? पॅरेग्राफ सांगतो. त्या पाच न्यायमूर्तींच्या जजमेंटचा शेवटचा पॅरेग्राफ. कोणता पॅरेग्राफ? कोणता पॅरेग्राफ? कोणता पॅरेग्राफ? कोणता पॅरेग्राफ? त्या शेवटच्या पॅरेग्राफ मध्ये स्पष्टपणे लिहिलंय, स्पष्टपणे लिहिलंय. कान उघडून ऐका, जे मला लपून ऐकत आहेत, चोरून चोरून बघत आहेत, कान उघडून ऐका. त्या पॅरेग्राफ मध्ये लिहिलंय, अरे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचे वर्ग येतात, त्यांचं मागासलेपण तपासण्याचीच गरज नाही. त्या पॅरेग्राफ मध्ये लिहिलंय की माझ्या धनगराकडे काय आहे, कशाला मागास आहे, जर मी अनुसूचित जमातीचा काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत अनुसूचित जमातीत मोडत असेल तर मागे मागासले पण मोजण्याची गरज नाही, असं पाच न्यायाधीशांनी सांगितलंय. म्हणून डंके की चोट पे धनगर एस टी है, डंके की चोट पे धनगर, अरे डंके की चोट पे धनगर, अरे डंके की चोट पे धनगर. कष्टकरी भावांनो, आज कायदेशीर बोलून गेलं पाहिजे, कारण ही शिस्त आहे. मला तुमच्यामध्ये दिसणारी माणुसकी आहे, तुमच्यामध्ये दिसणारा आपलापण आहे. और तुम्हारा और मेरा रिश्ता खून का है भाई, खून का है. कष्टकरी भावांनो, पुढच्या पाचव्या मुद्द्याकडे जाऊ. तुम्हाला सांगतो, आमची माणसं एस टी आहेत आणि म्हणून आमची भाषा सुद्धा आम्हाला एस टीचे हक्क जर तेव्हा दिले असते तर थोडी थोडी पुढे गेली असती. आणि आमच्या भाषेचा जर एवढा राग येत असेल तर आम्हाला एस टी रिझर्वेशन देऊन टाका, आमचा सुद्धा प्रचंड प्रचंड असा आमची प्रगती होईल. आणि राय जर तुम्ही आम्हाला एस टीचं आरक्षण देणार नसाल, आम्हाला मिळणार नसेल तर आमच्या भाषा अशीच राहील, डंकेची चोट अशीच राहील. भावांनो, मला माहिती आहे, मला माझा धंदा रेतीचा नाही, माझा धंदा रेतीचा, मी टिप्परवाला नाही, मी टिप्परवाला नाही, मी छत्ती पीत नाही, छत्ती पाजत नाही. तुम्हाला सांगतो, हा माझा धनगर भाऊ असेल किंवा माझा दुसरेही माझे आमदार धनगर भाऊ असतील, गोपीचंदजी असतील, हक्के साहेब असतील, एसटीच्या आरक्षणासाठी आपण सगळेजण हो
इथं दीपक बोराडे बसलाय, एसटीचं सर्टिफिकेट संबंधित बोला.
हो एसटीचं तर घेऊनच राहणार सर्टिफिकेट, एसटीचं सर्टिफिकेट घेऊन राहू, दीपक बोराडेंच्या हात हात मजबूत करू. तुम्हाला सांगतो, आज ज्या प्रकारे दीपक बोराडे साहेब तुम्ही ज्या प्रकारे लढत आहात, तुम्हाला सेल्यूट आहे, तुमच्या कार्याला आमचा सेल्यूट आहे. तुमची प्रकृती चांगली राहो ही आमची भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे. भावांनो, हे प्रकरण केवळ रस्त्यावरील लढाई नाही तर न्यायालयात सुद्धा आपल्याला ही लढाई लढावी लागेल आणि ती डंकेची चोट लढावी लागेल. भावांनो, लक्षात घ्या, उद्या आपल्याला भूलभुलैयामध्ये टाकलं जाईल. आपल्याला म्हणतील की मागास आयोगाचा रिपोर्ट लागतो. धनगर भावांसाठी बोराडे तुम्हाला इथे मुद्दा सांगत आहे, लक्षात ठेवा. तेव्हा सांगा की जर्नल सिंगच्या जजमेंटमध्ये मागासले पण तपासण्याची गरज नाही, असं लिखित सर्वोच्च न्यायालयाचं आहे. त्याच्यामुळं इतरांना मागास ठरवताना जे मापदंड आहेत ते धनगराला ठरवताना नाही, हे मी तुम्हाला डंकेची चोट सांगतो.